नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की सोन्याचा दर आणि चांदीचा दर हा 2 लाखापर्यंत पोहोचू शकतो आणि तो किती तारखेपर्यंत पोहोचणार आहे हे आपण बघायचं आहे आणि याला शास्त्रीय कारण सुद्धा काय आहे हे सुद्धा बघायचं आहे. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी मी भारताची कुंडली मांडलेली आहे, म्हणजे भारतामधला हा दर आहे त्याच्यामुळे आपण भारताची कुंडली मांडलेली आहे. 15 ऑगस्ट 1947 आणि दुपारी 12 वाजता दिल्ली. तर या ठिकाणी आपण बघू शकतो तुळ लग्नाची कुंडली आहे आणि गुरु पहिल्या स्थानामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की रत्न, जड जवाहिरे, सोनं, चांदी या सगळ्या ज्या गोष्टी येतात या चंद्राच्या आधिपत्याखाली येतात. म्हणजे चंद्रग्रह जर कुंडलीमध्ये चांगला असेल तर तुम्हाला या संबंधीचं सुख मिळू शकतं. तर या ठिकाणी चंद्र आपण जर बघायला गेलो तर 10व्या स्थानामध्ये हा चंद्र कर्क राशीचा आहे, म्हणजे स्वराशीचा चंद्र हा 10व्या स्थानामध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे, म्हणजे उदाहरण सुद्धा आपल्यासमोर आहे की भारतीय लोकांच्या मध्ये सोनं सांभाळून ठेवणं, सोनं चांदी सांभाळून ठेवणं हे एक प्रकारची प्रवृत्तीच मानली जाते. सोनं कितीही दराला पोहोचू दे, परंतु ठराविक मुहूर्ताला सोनं हे गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, सोनं हे घेतलं जातं. फक्त ते काही प्रमाणात घेतलं जातं आणि श्रीमंतांकडून ते जास्त प्रमाणात घेतलं जातं, एवढाच फरक. म्हणजे सोन्याच्या दराचा थोडाफार परिणाम हा प्रत्येकावरती होतोच होतो, परंतु प्रत्येक मुहूर्तावरती हे सोनं खरेदी केलं जातं. आणि असंच हे सोनं आता सध्या तोळ्याला एक लाख सव्वा म्हणजे 1,25,000 पर्यंत पोहोचलेला आहे आणि चांदी सुद्धा 2 लाखापर्यंत किलो ही होणार आहे आणि आता 1.5 लाखापर्यंत सुद्धा त्याचा दर आलेला आहे. तर या ठिकाणी चंद्र हा कर्क राशीमध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की 1 मे 2026 पर्यंत भारताला राहू महादशा, गुरु अंतर्दशा आणि चंद्राची विदशा आहे. या ठिकाणी चंद्राची विदशा आहे. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये 1 मे 2026 पर्यंत हे दर भरपूर वाढू शकतात आणि ते 2 लाखापर्यंत आकडा त्याचा जाऊ शकतो. आपल्याला वाईट वाटतं की 70,000 पर्यंत ज्यावेळी सोनं होतं त्यावेळी वाटत होतं 35ला होतं, 35ला घ्यायला पाहिजे होतं, 70ला होतं तर 70ला घ्यायला पाहिजे होतं. तर आता ही परिस्थिती 1.25 लाखापर्यंत आलेली आहे आणि ज्यावेळी 2 लाखाला सोनं हे पोहोचेल त्यावेळी तुम्हाला वाटेल की 1.25 लाखाचा दर असताना हे सोनं घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे ज्यांना शक्य आहे त्यांनी सोनं सध्या घ्यायला हरकत नाही. रिटर्न्स तुम्हाला चांगले मिळणार आहेत याबद्दल काही शंका नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 9822119472 हा आपला या ठिकाणी नंबर आहे. नमस्कार.